नमस्कार, आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने मोतीचूरचे लाडू न बनवता मोतीचूरचे मोदक बनवणार आहोत. गणपती बाप्पा सगळ्यांच्याच घरात आहेत, त्यामुळे रोज काय प्रसादाला नवनवीन बनवावे हे सुचतच नाही. म्हणून आज मोतीचूरचे लाडू न बनवता आपण मोदक बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने झाऱ्याचा वापर न करता हे आपण मोदक बनवणार आहोत. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ आधी चाळून घ्यायचे, त्यानंतर यामध्ये लागता लागता पाणी टाकून अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं. एकही गठोडी त्यामध्ये राहता कामा नये. अगदी छान असं परफेक्ट अगदी व्यवस्थित आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने थिकनेस ठेवायचा, जास्त पातळसुद्धा करायचं नाही. आता मी एक तेलाची पिशवी घेतलेली आहे. या पिशवीमध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. आधी तर आपण अर्ध बॅटर ओतून घेणार आहोत. त्यानंतर अशा पद्धतीने पिशवी पकडायची आणि जे पिशवीचं तोंड आहे ते अगदी बारीक कट करायचं, म्हणजे बुंदी अगदी छान अशी बारीक पडते. त्यानंतर कढईमध्ये तेल तापायला ठेवले. तापलेल्या तेलामध्ये आपल्याला मंद आचेवर अशा पद्धतीने बुंदी पाडून घ्यायची. अगदी छान अशी बारीक बुंदी पडते. छान असं व्यवस्थित आपल्याला एकसारखी बुंदी पाडून घ्यायची आहेत. जर जास्त थोडीशी जाडही बुंदी पडली तरी काही हरकत नाही, मिक्सरमधून एकदाच फिरवावी लागते. काय होते ना मंडळी, आपण भजे वगैरे जर काढले या पिठापासून तर ते आपण मिक्सरमध्ये दळून घेतो, त्याला तेलसुद्धा सुटते, कारण ते लवकर बारीक होत नाही. अशा पद्धतीने बुंदी पाडून जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर ही एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लगेचच एकदा उलट्या साईडने फिरवलं तर लगेच बारीक होऊन जाते. जास्त तेलसुद्धा सुटत नाही आणि जास्त त्याला गरम आससुद्धा लागत नाही, म्हणून ते पटकन बारीक होते. त्यानंतर आपण एक कढई घेतली, संपूर्ण बुंदी आधी पाडून घ्यायची. कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकले, त्यामध्ये एक वाटी साखर टाकून घ्यायची, चिमूटभर इलायची पावडर टाकायचं आणि ऑरेंज कलरचा फूड कलरसुद्धा टाकून घ्यायचा. म्हणजे मोतीचूरचे मोदक अगदी छान दिसतात, कलरसुद्धा मस्त येतो. त्यानंतर मिक्सर जार घेतलं, त्यामध्ये आपल्याला संपूर्ण बुंदी ओतून घ्यायची आहे आणि फक्त उलट्या साईडने एकदा फक्त मिक्सरचं आपण बटन फिरवणार आहोत, लगेचच बुंदी तयार होऊन जाते. त्यानंतर बघू शकता अगदी छान असं चिकट आपला हा पाक तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण ही बुंदी टाकून घेतली. तुम्ही बघू शकता मी बुंदी बिलकुल बारीक केलेली नाही, थोडीसंच मिक्सरचं बटन फिरवलेलं होतं, लगेचच बंद केलं. त्यानंतर यामध्ये मगजबीची बी टाकायची. अगदी परफेक्ट रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकतात. त्यानंतर झाकण ठेवायचं. बघू शकता लाडूचं सारण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. एवढी सोपी रेसिपी आहे, खायला तर अगदी परफेक्ट लागत होती, जसे की मोतीचूरचे लाडूच आपण जे बाजारातून आणतो त्या प्रकारेच झालेले होते. त्यानंतर ताटामध्ये हे सारण काढायचं आणि संपूर्ण सारण आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच याचे लाडू किंवा मोदक तयार करून घ्यायचे. बाप्पाचा सण आहे त्यामुळे मी म्हटलं मोदकच बनवूया, लाडू तर आपण नेहमीच खातो. मोदक बनवले तर दिसायलासुद्धा सुंदर दिसतात आणि आपल्याला प्रसादाचं रोजच टेन्शन असतं, ते सुद्धा कमी होतं. अशा पद्धतीने साच्यामध्ये सारण भरायचं, गार झाल्यानंतरच भरायचं. बघू शकता अगदी परफेक्ट असे मोदक आपले साच्यामधून निघालेले आहेत. जरासुद्धा तूप वगैरे लावायची गरज नाही. आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूपसुद्धा टाकून घेतलेले होते, त्यामुळे अगदी छान असं न चिटकता मोदक लगेचच निघून जातात. बघू शकता तुम्ही मोदकमध्ये साच्यामध्ये आपण हे छान सारण भरून मोदक तयार केलेले आहेत. अगदी संध्याकाळी आरतीसाठी हे मोदक मी प्रसादासाठी वाटले. सगळ्यांना असं वाटलं की मोतीचूरचे लाडूच खातो आहे, एवढी परफेक्ट रेसिपी झालेली आहे. अगदी काही झंझट न करता सोप्या पद्धतीने तुम्ही हे लाडू झटपट बनवू शकतात. संध्याकाळच्या आरतीसाठी तुम्ही हे परफेक्ट मोदक बनवा, सगळे म्हणतील मोतीचूरचे लाडूच बनवलेले आहेत. तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. बघू शकता अगदी दाणेदार मोदक आहेत. अगदी काहीही मेहनत न घेता अगदी झटपट पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहेत. त्यामुळे सणासुदीला किंवा प्रसादासाठी हे मोतीचूरचे लाडू किंवा मोदक तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूपच आवडतील.